हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यात अगोदर ज्या ताईंना सख्या बहिणी सख्या जावांच्या स्टुडिओमधलं कलेक्शन पाहण्यात ज्यांना इंटरेस्ट आहे तर कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथे तुम्हाला छान छान मंगळसूत्रांचे डिझाईन आणि छान छान युनिक ट्रेंडी साड्यांचं कलेक्शनसुद्धा थोड्याच दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे.
तर आज आहे पहा सोमवार आणि सकाळ सकाळ आम्ही मंदिरामध्ये आलोय. आमच्या बरोबर आमचं स्वीटी, सिम्बा, सगळं आमचं सैन्य आमच्या बरोबर आलंय सगळं. आणि घरातलं काम आवरलं सगळं, आता बाकी झाडू पोछा भांडे वगैरे राहिलेत तर रोशनीला म्हणलं तू आवरून घे, तोपर्यंत आम्ही मंदिरातली साफसफाई आणि पूजा वगैरे करून घेतो. झाडाला बोरं परत पिकली बऱ्याच ताई म्हणलं आम्ही येऊ का खायला, तर ताईंनो या ना खरंच खायला या <laughs> ज्या येऊ शकतात त्या. कारण काय होतंय की जे मोठे मोठे बोरं आहेत ना, लाल झाले की ते पिकतायत आणि हे ऍपल बोर आहे म्हणजे थोडंसं पांढरट बिना जास्त पिकलेलंच काढून जर खाल्लं तर ते छान लागतंय. ए सिटी घरी जा तू, लहान लेकरांनी नुसती मागच आहे. काय बघत तिथून?
तिकडे ती दुसरी स्वीटी भोकती मला का म्हणून आणलं म्हणून.
होय काय बघत इथून शिकार करायच्या चक्कर मध्ये काही. हा ते काय
हम्म.
पुरी गावरान झाली पुरी. ए सुटू हा.
तर चला, छान अशी सकाळ सकाळ मंदिराची पूजा झालेली आहे. जानकी ताई पण आपल्या आज गोठ्यातून सुटल्यात आणि चरायला गेलेले आहेत. पहा गोठा मोकळा मोकळा दिसतोय. तर तिला एकदा चरायला बांधली की दिवसभर टेन्शन राहत नाही. तर आता आम्ही चाललोय घरी, कारण आता पुढची कामं बघू आता काय काय करायचे ते.
बघ ना झाडांना रात्रीच औषध मारलं त्याच्यात सगळं व्हाईट व्हाईट खाली पडले असं.
हा तेच ना, रात्रीच औषध मारलं होतं, रोग पडला होता, त्याच्यामुळे सगळा रोग खाली पडलाय. पहा सगळीकडे चिकट चिकट झाले,
हम्म
खाली सगळं पडलंय हे पहा. तर हे ध्रुवाच्या स्कूलमध्ये हा
नाही खाली तसं पण चिकटच होत होतं, पण पानांवर व्हाईट व्हाईट वरच खाली पडले हे सगळं.
हम्म सगळं हे व्हाईट व्हाईट रोग पडलाय सगळा पानांवरती, म्हणजे वरून खाली पडला. म्हणजे बघ पावर किती आहे एका रात्रीतून, म्हणजे सगळा रोग नायनाट झाला सगळ्या रोगाचा.
मग औषध कशाला म्हणतात?
हा तर आता हे फॉर्म प्रणवने आणून दिलाय, तर आता ध्रुवाच्या शाळेमध्ये जमा करायचा आहे. आजकाल हे सगळ्यांनाच कंपल्सरी केलंय, सगळ्यांनाच भरायचे वाटतं हे फॉर्म याचे.
आज साडी छान आधार कार्डचा फॉर्म आहे काय?
हा आधार कार्डचा फॉर्म आहे, हा तेच कंपल्सरी आहे ते.
आम्हाला पण आलता सगळ्यांनाच आहे.
तर त्याला आता जमा करायचा शाळेत, कारण आज आज हे पण आले काय म्हणतात ना स्वेटर वगैरे पण आले त्यांचे शाळेतच अवेलेबल आहेत, ते पण आणायचे. तर मला असं वाटतंय प्रणवलाच भेजू नाही तर प्रणवलाच पाठवू, नाही तर कुणाला पाठवू मग.
कुणाला जाणार आहे ना तो पार्सल टाकायला आता कालचे, मग त्यालाच पाठवतो.
हा हा तसंच करू मग त्यालाच, कारण मग गेलं ना एकदा नगरला गेलं का मग तिकड तिकडंच टाइमपास होतो, दुपारपर्यंत मागं येणंच होत नाही माणसाचं. तिकडंच किती नाही म्हणलं लवकर यायचं तरी पण उशीर होतच मग गेल्या सरशी. तर मग चला आता चला इथं आलोय चंदन कस्तुरीचं मस्तपैकी पोहायचं काम चाललेलं आहे. तर काय म्हणतात ना हा तर प्रणव कोण आहे प्रणव कोण आहे तुम्ही म्हणजे बऱ्याचदा विचारलं इथून मागे एकदा दोनदा सांगितलं पण, तर तरी पण नवीन त्या ज्या ताई आहेत तर त्यांना म्हणजे प्रणव कोण आहे हे माहिती नाही. तर प्र प्रणव मनीषा ताईचा मुलगा आहे आणि तो दाजींचं कसं ऑफिसचं खालचं सगळं काम पाहतो आणि कुणाल म्हणून एक आहे तर तो सगळं आपलं पार्सलचं काम पाहतो. आणि ही जी ताई आहे आत्ता आलेली तर ही सगळी ऑर्डर वगैरे घ्यायचं काम करते दिवसभर. आणि चंदन कस्तुरी इथं पोहत होते, व्हिडिओ घेता घेता स्टोरेज फुल झाला आणि मला ते डाटा क्लीन करू करूच तर करूचपर्यंत तर निघून गेले तिकडं ते. म्हणलं जाऊ द्या असू द्या, चला आता घरी. काय ग कमून भोकत होती स्वीटी मॅडम आमची? आता स्वीटीला आणि सिम्बाला नेलं आणि ही मोठी स्वीटी तिला नेलं नाही म्हणून भुकत होती, कारण <laughs> तिला वाटलं या दोघी जणी चालल्यात कुठतरी. इथंच गेलतो बाई गेटवर, तू येडी बिडी का? हा लगेच भोकती, लगेच शिफ्टी लागली हालायला. हा हा काय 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 जेवण नाही केलं का? तुला ठेवलं होतं ना मी सकाळी सकाळी. हा हा तर चला आता फराळाचं वगैरे झालंय. अक्काचा दो दोघी जणी जेवायच्या राहिल्या होत्या, ताईला आज उपास होता तर तिने फराळाचं केलं ना अक्का जेवल्या. आणि आम माझं तर काही सोमवारच होता आज, आजचा पंधरावा सोमवार आहे. एका ताईंनी विचारलं होतं कितवा सोमवार आहे आणि उद्यापन कसं करते सांगा. तर आता उद्यापन आम्ही दोन्ही वर्षी केलं ना ताई, आपण उद्यापन दोन्ही वर्षी केलं आम्ही सोळा जोड्या जो जीव घालून प्लस पाहुणे रावळे सगळे. काय करते हिशोब करीत होती काय आपले याचा ज्वेलरीच्या बिझनेसचं चाललं होतं तिचं काय काय.
हा
तर चला असं
छान छान असा रिस्पॉन्स मिळतोय. बऱ्याचशा ऑर्डर असतात. वरती आपल्या स्टुडिओमध्ये स्टाफ काम करून राहिला, तर एक दोन दिवसांनी तुम्हाला स्टुडिओचं पण दाखवू आम्ही पूर्ण कसं काम केलंय काय. सिम्पलच आहे पण एक छोटंसं काहीतरी एक प्रायव्हसी पाहिजे स्टाफला काम करण्यासाठी म्हणून तिथे बसवले.
आणि आम्ही ठरवलंय म्हणजे तर तुम्ही जेवढे पण प्रश्न तुम्ही विचारता कमेंट्समध्ये आम्ही ते म्हणजे उत्तर दोन ते तीन दिवसामध्ये देणारच देणार. आणि जे माहिती नाही ते डायरेक्ट सांगणार का माहिती नाही म्हणून. आता द दोन वेळेस ते ताईंनी कमेंट केलेली की ताई उद्या पण कसं करायचं ह्याविषयी सांगा, कारण त्यांचे पण सोमवार त्यांनी पण पकडलेत वाटतं आणि मला असं वाटतं त्यांचे सोळा सोमवार झाले पण असतील. आता माझा पंधरावा आहे आजचा, तर माझे एक दोन मिस झाले, एकच मिस झाला, तसं त्यांचं काहीतरी असेल. तर आम्ही दोन वर्ष झाले सोळा सोळा जोड्या जीव घालत होतो त्यांना, म्हणजे पूर्ण म्हणजे हे काय म्हणतात त्याला पा पोशाख, हा पोशाख म्हणतात, मला लक्षात यायला लगेच, वस्त्रदान.
पोशाख वस्त्रदान.
तर लेडीजला साडी आणि जेंट्सला पंचा टोपी असं करून जेवण करत होतो. आणि दोन्ही वर्ष असंच केलं. तर ज्याची कुणाची ऐपत नसेल तर त्यांनी म्हणजे नाही का एक जोडी जीव घातली तरी पण चालती. तसं ब्राह्मण काका हा
फळाचं दान केलं तरी चालतं असं. म्हणजे एका ताईंनी विचारलं होतं एकदा आम्हाला की ताई माझी सोळा जोडा जेवण घालायची म्हणजे नाही आहे पण परिस्थिती नाही आहे, किंवा मग इतक्या सगळ्यांना वस्त्रदान करायची माझी परिस्थिती नाही आहे. तर आमच्याकडे आमचे जे कायमचे पंडित काका आहेत ना, आमच्या जे घरी येतात, कुठलीही पूजा असली ना की एक तीन चार वर्षापासून तेच आमच्याकडे असतात. छोटी पूजा असो मोठी पूजा असो आम्ही त्यांनाच सांगतो. तर त्यांना विचारलं होतं तर त्यांना असं काही नाही, देवाला भक्ती महत्वाची असती ताई, आणि एक जोडी जेवू घालून त्यांना फळाचं जरी दान केलं, जेवण जरी नसलं आणि साधा ब्लाऊज पीस आणि पंचटोपी जर जरी दिली तरी ते सोळा जोड्यांना दिल्याच्या बरोबर आहे ते म्हणले. किंवा मग गायला घाला तुम्ही, सोळा गायांना घातलं किंवा एका जरी गायला घातलं तरी तेहतीस कोटी देव असतात गायीच्या पोटामध्ये. तर तसं काहीच नाही म्हणजे देवाला फक्त काय म्हणतात श्रद्धा भक्ती भावना महत्वाची असती. बाकी आता ते लावलेलं आहे सोळा जोडा जीव घालून, आता ज्याचं आहे परिस्थिती
म्हणजे काय म्हणतात ना की दान सोळा जोड्यांना दान देणं महत्वाचं आहे असं
हो असं म्हणतात. पण आता ज्याची परिस्थिती नाहीच आहे त्यांनी काय करायचं, त्यांना तो उपास पकडायचे, पण परिस्थिती नसल्याच्या नंतर ते लोक काय करणार बिचारे. तर त्यावेळेस आम्हाला म्हणजे ब्राह्मण काका म्हणले होते की असं केलं तरी चालेल, गायला दिलं तरी चालेल, त्याची परिस्थिती नाहीच आहे ते करू शकतात असं. ते बिचारे कुठून आणणार ना ग असं आहे.
हा तेच तर. आणि मग त्याचं काय नाही, सिंपल सोळा जोड्यांना आपलं दान करायचं म्हटल्यानंतर ते म्हणतात ना अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असतं, त्याच्यामुळेच ते लावलेले लावलेलं असावं. आणि त्या दिवशी सतराव्या सोमवारी काय काय असतं की पूजा ब्राह्मण काका येऊन पूजा वगैरे करतात, अभिषेक वगैरे करून घेतात. त्याच्यानंतर शेजारच्या जवळपासच्या मंदिरामध्ये जे पण म्हणजे देवस्थान आहे व महादेवाचं मंदिर आहे तर तिथं जाऊन अभिषेक वगैरे होतो, देवाला मान दिला जातो सगळ्या गोष्टीचा सगळं. आणि सांगितलं जातं का आम्ही व्रत मनोभावे यथाविधी सगळं पूर्ण केलेलं आहे, तर आज त्याचं उद्यापन आहे. आणि त्या दिवशी सगळ्यात महत्वाचं तर की हा दरवेळेस एकवीसच होते माझे,
स्वातीचे तर आमच्या एकवीस होते, माग मागच्या राजू सुट्टी आले ना एकवीस झाल्यावर आले नंतर ह्यावेळेस पण असं वाटतंय मला जास्तच होते.
तेवढेच होणार आहे. पहिल्या वर्षी एकवीस एकविसाव्या सोमवारी एकवीस होऊन बावीसाव्या सोमवारी उद्यापन झालं, दुसऱ्या सोमवारी पण बावीसाव्या सोमवारीच उद्यापन झालं. आणि आता ह्यावेळेस पण मला असं वाटतं तेच होणार आहे, कारण आता साहेबांची सुट्टी येऊसपर्यंत सगळ्या गोष्टी येऊसपर्यंत तेवढाच वेळ होणार आहे. आणि त्या दिवशी मेन म्हणजे की चुरम्याच्या लाडूचा नैवेद्याचा मान असतो सगळ्यात महत्वाचं, कारण की चुरम्याचा लाडूचा प्रसाद हा महादेवाला खूप प्रिय आहे. आणि हा गावऱ्यांवर भाजलेला, हा राननिशी गवऱ्यांवर भाजलेला,
आपण कसं गं डोंगरावर जाऊन आणल्या होत्या त्यावेळेस राननिशी राननिशी ना राननिशी म्हणजे जाऊन आम्ही मागच्या वेळेस आम्हाला भेटत नव्हत्या डोंगरावरती एक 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 गौरी जाऊन शोधून आणली दोघींनी नाही का गं? चला आता आमचं जे सोनचाफ्याचं झाड आहे ना त्याला एक वेगळ्याच प्रकारचं काहीतरी आलंय, तुम्हाला दाखवते मी काय.
हा हा
कारण सोनचाफ्याचं झाड अगोदर कधी म्हणजे पाहिलेलं होतं मी उडीसामध्ये असताना खूप मोठी मोठी, पण त्याला हे काय प्रकारचं काय आलंय असं ते नव्हतं पाहिलं. म्हणजे अगोदर बिया आल्या द्राक्षासारख्या आणि त्यातनं फुलं आलेत परत वेगळ्याच प्रकारचे. चल बरं स्वाती काय ते नेमकं कुणाला माहिती.
हा तर ते माग पण एका होम टूरच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं होतं ना, तर एका ताईंनी सांगितलं होतं की ते बिया तोडून टाका म्हणून. तर मग तोडूनच टाकू आपण, पण ती फुटली, ती बी फुटली.
आम्ही तोडल्या नाही बरं का, आपाप फुटली. आम्ही त्या बिया तोडल्याच नाही.
हम्म
त्याच्यातनं वेगळंच एक लाल लाल कलरचे छोटे छोटे फुलं बाहेर आले. तर मग त्या बिया जर काढून साईडला दुसरीकडे लावल्या तर त्याचे रोपं तयार होतील का, म्हणजे हे विचारायचंय.
काय माहिती, आम्हाला माहितीच नाही.
कुणाला माहिती असलं तर हा, म्हणून म्हणलं मी एकदा दाखवावं. स्वतः दाखव, बॅक कर कॅमेरा, बॅक कर ना.
हम्म
आधी आहे ना ह्या अशा द्राक्षासारख्या बिया आलत्या बघा मोठ्या मोठ्या, तर एकदा दाखवलं होतं तर कुणीतरी ताईंनी कमेंट केली की ते तोडून टाका. आणि ह्याच बिया बघा आता फुटल्यात फुटल्यात आणि याच्यातनं बघा हे असं पडतंय. मग आता हे काय प्रकार आहे काय माहित नाही मला. मग आता याला जर वाळवलं तर मग रोपं तयार होतील का सोनचाफ्याच्या झाडाची? तर कुणाला माहिती असेल कोणत्या ताईंना तर नक्कीच सांगा बरं का, आहे ना ग? किती छान आपण मग घरीच रोपं तयार करू.
हम्म आपण काय करू मग, ती नर्सरीवाल्या काकांकडून ट्रे आणू आणि त्याच्यामध्ये टाकून येणार रोप तयार करू त्याची.
हा रोपं तयार करू, पण झाले तर पाहिजे. पण मला तरी वाटतं ह्या बियाच असतील बाई, तू काही म्हण. आणि हे फोडलं नाही ना पांढरं पांढरं असं निघतंय बघा. नाही आता काळं झालं, अगोदर असं फोडलं ना की चिक निघत होता अगोदर याच्यात पांढरा.
हम्म कवळा. अगं स्वीटी काय आहे बाई, तिला आज वाटतं आपण चाललो, लागलीच भोकायला.
कुठं नाही चाललो बाई, इथंच आहे. पोरांपेक्षा त्या स्वीटीचाच धाक आम्हाला.
हा
पोरं स्वीटी सिम्बा हे पोरं नाही मागं लागत कुठं चाललं. हे स्वीटी सिम्बा आणि ही एक स्वीटी, हे तिघ जण कुठं चाललं की मागं लागायचं लगेच लहान लेकरावानी. पोरांना मागं लागलं तर फटकावता येतं, यांना काय फक्त गबस म्हणायचं. <laughs>
हा रागावलं तरी रडते हे तर, इतके लाडाचे आहेत.
स्वीटी जास्त हे, बाकी सिम्बाला हा
तिकडे बघ ना ते दोघांचा कसा आराम चाललाय बघ ना,
चंदन कस्तुरी
हे बघ.
पाण्यात पोहून बिहून आराम चाललाय मस्त.
हम्म झोपलेत ते थंड हवेला मस्त. झोपा झोपा, जवळ गेलं तर उठतील.
बघा इथं आमचं आज आहे ना धान्य वाळू घालवायचं काम चाललेलं आहे. धान्याला किडा वगैरे सोंडा वगैरे लागतो, तर मग तो न लागण्यासाठी आम्ही काय करत असतो तर हे बघा कोठी वगैरे
तर आता योगा योग किती छान आहे बघा. आजच सकाळीच ताईला म्हणलं होतं मी की आपण वाळायला घालू म्हणून, कारण आता थोडीच राहिली बाजरी ज्वारी. काल रिकाम्या केल्या होत्या या कोठ्या सगळ्या, तर म्हणलं त्याला नाही का रिकामं करून ठेवा, आता नवीन धान्य भरायचं म्हणलं ना का मग संपत संपत येतच वर्षाचं धान्य. तर त्याच्यामध्ये लगेच आता मगाशी व्हिडिओ सोडल्याच्या नंतर एका ताईंची कमेंट आली की किडानं लागवण्यासाठी काय करता ताई प्लीज सांगा. तर आता याच्या अगोदर आहे ना आम्ही लिंबाचा पाला जो वाळलेला असतो ना, म्हणजे लिंबाच्या पालाचे झुपकेचे झुपके आणायचो आणि ते मध्ये मध्ये असे थोड्या थोड्या अंतरावर मध्ये मध्ये ठेवीत होतो लिंबाचा पाला.
मिरच्या
पण हा मिरच्या आमच्या अक्काचं खूप छान हे ते म्हणजे कडधान्य साठवायचं खूप छान आयडिया आहे. जी लाल मिरची असते ना वाळलेली ती कुस करून टाकायची.
लवंग तिखट.
हा तर तिला तुम्ही वर्षभर मिरची टाकून बघा, नाही तर नाहीच भुंगा लागत त्याला.
हा
आता जे तूर असतं, मूग असते, तर साठवण्याची त्यांची एक ट्रिक आहे. म्हणजे आम आमच्या खालच्या घरी आम्ही जेव्हा होतो मूग पेरायचो ना तर मूग व्हायचा त्यावेळेस मग वर्षभर दुसऱ्या वर्षी बी साठी मूग ठेवायचा म्हणल्याच्या नंतर मग त्याला वर्षभर साठवायचं कसं, कारण मुगाला तर लगेच भुंगा लागतो. मग त्या त्यांच्या त्या काय करायच्या गोणीमध्ये अशा मिरच्या पूर्ण अशा चुर चुरगाळा करायच्या आणि कालून ठेवायच्या.
हम्म
दोन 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 तीन तीन वर्ष मूग खोलून तुम्ही नाही पाहिला ना, तीन वर्षानंतर जरी पाहिला ना तरी पण तो जसाच तसा राहतो. कारण दोन वर्षानंतर मी एकदा ते मूग खोलून बघितली ती गोणी जशीच तशी होती, त्याला नाही तर नाहीच किडा लागला.
म्हणजे साईडला ठेवावं लागतं, हात नाही घालावं लागत. जसं बीला ठेवतात ना, आता समजा ह्या वर्षी मूग झाला तर पुढच्या वर्षी तेच घरचं बी आम्ही ठेवायचो ना, मग ते आम्ही वरती लॅपटॉपवर ठेवून द्यायचो मिरच्या काढून त्याच्यामध्ये एकदम बांधून असं, म्हणजे ते हाताळण्यात नाही आलं की मग भुंगा होत नाही.
हा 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 पण ते हात पण नव्हते लावून देत. मग घ्यायचं म्हणलं तरी मग पोरींनो म्हणायच्या वाटी घाला नाही तर ताटली घाला. पण आता वय वयामानाने हा त्यावेळेस चांगले होते, आता वयामानाने नाही जमत आता दुखू दुखू सारखं.
त्यावेळेस त्या चांगल्या होत्या ग.
आणि आता आमच्यावर जिम्मेदारी पडली त्याच्यामुळे आम्ही ते ते आम्हाला काही सांगत नाही, त्यांना माहिती आहे आता ह्या सगळ्या करतात बरोबर. बरोबर आहे का नाही अक्का? आहे का बरोबर आहे.
<laughs>
आणि मग आम्ही काय करायला लागलो की पाल्याचं काय होतं ना, वाळल्याच्या नंतर जवळ आपण ओला ठेवू ना तोपर्यंत ठीक आहे, पण वाळल्याच्या नंतर ते दळणामध्ये ना ज चुरगाळला जातो आणि दळण करायला लय प्रॉब्लेम येतो मग. आणि थोडाफार राहिलेला पाला जर दळणामध्ये गेला ना तर पीठ कडसर लागतं असं, कारण लिंबाचा पाला सगळ्यांनाच माहिती किती कडू आहे. तर आता सगळ्यात सोपी पद्धत हे आहे ना की आता आजकाल काय करायला एवढ्या मोठ्या कोठीमध्ये आम्ही नऊ ते दहा काडीस पिटीचा बॉक्स पूर्ण टाकून देतो टिश्यू पेपरमध्ये असा गुंडाळून, कारण काडीस पिटीच्या पिटीच्या वासाला एवढा म्हणजे डार्क वास असतो ना, त्यांनी सोनकिडे नाही होत.
हम्म.
आता बघा याला सोनकिडे नाही राहिले नाही अजिबात, म्हणजे झालीच नाही, आता एवढीच राहिली ज्वारी. आता म्हणलं एवढी गुणीत भरून ठेवली होती काल ऊन द्यायसाठी, कालच कोठी मोकळी केली होती. तर मग आता एवढ्याला ऊन देऊन हे थोडं थोडं याचे दोन तीन तीन चार दळणं निघते ना ताई, आहे का नाही ग?
हा चार पाच पाच निघते एक एक पायली जरी केली तरी.
हा
तर
तेच ना. मग एवढे द झालं का झालंच, मग नवीन धान्य त्याच्या कोठीमध्ये भरायचे. तर तुम्ही करून पहा. आणि मग म्हणजे नाही का एक आम आम्हाला बी युट्यूबवरच सांगितलं होतं एका ताईंनीच कमेंट करून का ताई तुम्ही धान्यामध्ये काळीश पिठी ठेवीत जा, तेव्हापासून आम्ही ठेवतो आणि खरंच त्याचा फायदा झाला. म्हणजे तुमच्याकडून पण असं बरंच काही इतकं शिकायला भेटतंय ना आम्हाला पण.
हा नवीन नवीन खूप साऱ्या गोष्टी माहिती होतात आम्हाला, ज्या की कधी ऐकण्यात नसतात, पाहण्यात नसतात.
हा नाहीतर आम्ही मग लिंबाच्या पाल्याचाच प्रयोग करीत होतो पहिले.
लिंबाचा पाला त्याच्या अगोदर ते इंजेक्शन मिळायचे, ते इंजेक्शन सोडायचं धान्यामध्ये एक,
हा पहिले इंजेक्शन सोडायचे. पण किती नाही म्हणलं तर थोड्या तरी प्रमाणामध्ये आपण धान्याला ते कालवतोय म्हणल्यावर आपण धान्य तर काही दळताना धुवून घेत नाही, तसंच घेतो.
धुवून घेत नाही. हम्म.
मग थोड्या तरी प्रमाणामध्ये आपल्या बॉडीमध्ये विष असतंच ना. आता ते इंजेक्शन झालं, बरं ते पावडर मिळतात बोरिक पावडर त्या झालं, थोड्या तरी प्रमाणात त्याच्यात केमिकल म्हणा किंवा विषारू काही ना काही थोडा तरी त्याचा विषारी विषारीचं प्रमाणाचा हा त्याचा थोडा तरी काहीतरी अंश असतोच ना, तेव्हाच कुठंतरी जाऊन ते किडे होत नाहीत ना.
बोरिक पावडर लय लोक कालवतात अगं.
तर ते काय ते शरीरामध्ये जातच आपलं, त्याच्यापेक्षा हे बरं आहे.
त्यापेक्षा सिंपल लवंगी मिरची पॅकेटमध्ये पुड्या पुड्या बांधून जरी ठेवल्या ना तिखटवाली, म्हणजे मोकळ्या टाकून नाही जमणार, कारण मग चपाती भाजीमध्ये तिखट होईल ना भाकरीमध्ये पिठात.
हम्म हम्म
तर असे छोट्या छोट्या टिश्यू पेपरमध्ये जरी ठेवले असे पॅक करून ठिकठिकाणी असे पुरून जरी ठेवल्या धान्यात तरी पण कीड नाही लागत.
पण आता ताई हे ठेवलंय तर खरी, पण आता चंदन कस्तुरीचं काय करायचं?
हा अक्काला बसव इथं आता, आता बस अक्का, अक्का इथं बसा तुम्ही आता, आम्हाला दुसरे काम आवरूस तर आतले इथं बसून राहा.
अक्का या हो बाहेर.
चंदन कस्तुरी जर इथं देते मी गोळा तुम्हाला. चंदन कस्तुरी जर इथं आले ना तर खातेन कमी पण घाण करून जाते जास्त. ए बाई बाई उपाशी नाही तर टाकशी ना तोंडात.
हा दोनदा मी हुकले ताई, दोनदा डोक्यात आलत.
हा नाही तर सोमवार सगळे परत करावं लागते.
कारण हा लय नाद आहे मला कच्च खायचा.
आणि तिला कच्च खायचं लय नाद आहे, लय नाद. तांदूळ ज्वारी बाजरी, मी तर तिला म्हणत असते तू कच्चच खा ग बाई सगळं, तू भात आणि ते कशाला शिजवून खाती. भात जरी करायला लागली ना तांदूळ काढले का लगेच उचकळी तोंडात, डाळी तोंडात.
बुचकळी नाही बाई, थोडस टाकते पण लय आवडतं बाई मला.
हा म्हणजे तेच दोन तीन कुरड्या जर कुरड्या जर केल्या ना तर कच्च्या तिच्या समोर ठेवलं तर बाई बिचारी सगळी खाईन आमची.
का कोणी काही म्हणा पण मला आवडतं बाई. हा दळण करायला बसले ना मी बाजरी खाते, मी ज्वारी खाते.
आणि त्या दिवशी दुकानात ती वाचकी माती मला म्हणते घेऊ का ताई, घेऊ का, घेऊन दे ना. मी म्हणलं गपचूप चल नाही इथेच फटके खाशील माझे. रांगोळीन ते घ्यायला गेलं तर त्या मातीकडे बघू बघू जशी लाल टपकत होती तुझी.
गप नाही तसं नको म्हणू.
तसं नको काय घेऊन देच मला म्हणायची. मी म्हणलं एकदा का हिने जर माती खाल्ली तर हिला सवय लागन, मी तिला नाहीच घेऊन दिली. मला म्हणायची बाई पाच रुपयाची तरी घेऊन दे मला. मी म्हणलं तुला एक रुपयाची नाही घेऊन देणार, गपचूप घरी चल.
अगं ते म्हणतात ना, मला नव्हतं माहिती पण तुमचंच कमेंट्स मध्ये तुम्हीच उत्तर दिलं की कॅल्शियम कमी पडल्यावर खाऊ वाटते ती.
आपण दवाखान्यात जाऊ, कॅल्शियम कमी. हा ते हा ते कारण आहे एक, हा चालू येतं त्याच्यामुळं आता दुसरं काय नाही करायचं.
मग चालू आहेत कॅल्शियमच्या गोळ्या.
ते कारण झालं. आमची दुसरी माझी जी बहीण आहे ना आरती, तिला छकुली म्हणतो आम्ही, ती पण लय माती खायची बरं का, नाही का ग?
हम्म.
किती तिला ओरडायचो आम्ही, पण लय माती खायची ती.
पेन्सिल पेन्सिल पण पाठीवरची जी पेन्सिल आहे ना ती पेन्सिल लय खात होती ती. म्हणजे एक अनुभव सांगते मी.
म्हणजे तिला आहे ना मुलीच्या मुलीच्या वेळेस परीच्या वेळेस तिला प्रेग्नन्सी मध्ये खात होती ना, तिला ती सवय लागली अहो.
हा
आणि त्याच्यानंतर ती कंटिन्यू बंदच व्हायना. आमचे दाजी तिला लय बडबड करायचे. आणि त्याच्यानंतर ही मी मला हिला जर सवय लागली तर लय फटकीन मी, त्याच्यामुळे अजिबात नाही हिला घेऊन दिली मी माती.
घेऊनच नाही दिली. सवयीचा परिणाम लय म्हणजे अवघड आहे एखाद्याला.
मग लत लागती मग.
आता काहींना कसं मिसरी झालं हे झालं, एक प्रकारची सवय असती, व्यसन असतं. जसं व्यसन लागलं ना ते हटतच नाही. जसं की चहाचं बी कुणी नाही म्हणलं, किती नाही म्हणलं नाही चहा प्यायचा, ती पितच माणूस किती ठरवलं तरी पण माणूस ती गोष्ट करतच. तसंच आपण म्हणतो बऱ्याच बायका, जसं मनीषा ताई किती वेळा म्हणला की दारू सोडीसाठी काहीतरी उपाय सांगा, पण ते काय म्हणतात ना व्यसन असतं ना माणसाला, तसंच ते दारूचं बी व्यसन असतं की माणूस किती नाही.
हा ऐक ना, आता एक कमेंट आली की ह्या झाडाबद्दल विचारून राहिलेत. ध्रुव आला ना, ध्रुव पण आला शाळेत ना.
टिफिन खाल्ला का? खाल्ला का टिफिन सगळा?
आणि स्वातीशी गप्पा मारता मारता एक कमेंट आत्ता पडली की हे जे झाड आहे ते ओरिजिनल आहे का ताई, प्लीज दाखवा. मी वरनं वाचली तर तुम्हाला दाखवते मी हे ओरिजिनल आहे की आर्टिफिशियल. तर हे पहा, हे आर्टिफिशियल आहे. आणि बरेच दिवसापासून आहे. आम्ही एका वर्षी ना गौरी गणपतीच्या सीझन मध्ये बघा असे रस्त्यावर विकायला येतात, तर दोन पॉट घेतले होते मला वाटतं काहीतरी सतराशे रुपयांमध्ये. आणि खूप फ्रेश होतं हे, पण आता उन्हामध्ये ना हे पूर्ण डल झालं बघा, पण छान दिसतंय म्हणून आम्ही ठेवलं. म्हणजे पूर्ण कलरच गेलाय त्याचा, ऑफ व्हाईट हे कलर फ्लावर्स होते असे थोडेसे लाईट पिंक कलरचे आणि फुल ग्रीन म्हणजे असे पानं होते हे. पण सगळे त्याच्या मुलांनी काही फुलं तोडून फेकले कधी वाऱ्यामध्ये वगैरे असे पडून, आता एवढंच राहिले. पण ते खूप मस्त दिसतं नाही का तिथं कुणी पण आल्यावर लांब न विचारता अरे हे रिअल आहे का सांगा ना.
हा
पण आता लई फुलं याचे कमी झाले, पोरांनी तोडून तोडून म्हणजे असे खाली पण त्याच्यात भरपूर पडलेले बघ, सिमेंटची कुंडी.
ध्रुवा, ए ध्रुवा, टिफिन का नाही ना, उचकू का डबा?
यातलंच एक रेड कलरचं होतं. हा हे ऐक ना, हे झाड म्हणतात विषारी, इथनं काढून टाका वय ग स्वाती.
हा काढून टाकू मग.
मग थोडस लांब ठेव इकडं.
हे बघ ना, ध्रुवाचे ध्रुव बाळाचे आमचे नाटक येत.
हा
ज्या दिवशी टिफिन संपलेला असणार असतो ना त्या दिवशी माझ्या हातात बॅग देतो, कारण मी त्याचा काय करते, आले आले पहिले टिफिन चेक करते आणि नंतर ड्रेस वगैरे चेंज करीत असते. तर ज्या दिवशी टिफिन खाल्ला नसतो ना त्या दिवशी मला अजिबात बॅग चेक चेक करून देत नाही, टिफिन बॅग घेतो आणि लपून ठेवतो, पळून जातो.
लपून ठेवतो.
त्याला माहिती मग मम्मी खवळण नाही तर हानती टिफिन नाही संपवलं. पण काय करणार, लय नाटकं येतो, अजिबात भाज्यांचा भाजी चपाती खायला नकोच म्हणते, निम्मा डबा मागच असतो एखाद्या वेळेस.
अग बाई हाताने लपवतो. रुद्र तर रस्त्यात फेकून यायचा चपाती उरलेली भाजीन चपाती उडीसाला होते ना, रस्त्याने जवळ स्कूल होतं, पाय पाय यावं लागायचं.
हम्म हम्म.
असं गेट जेवढं गेट आहे ना आमचं तिथपर्यंत स्कूल, तिथंच स्कूल होतं. म्हणजे एक दोन मिनिटाचं पण अंतर नव्हतं. तो तर रस्त्यानेच पाणी बॉटल मधलं पाणी ओतून यायचा, उरलेलं चपाती भाजी सगळं ओतून यायचं आणि सगळं दोन्ही आणून पहिले माझ्या पुढं आपटायचं की सगळं खाल्लंय.
ए तुला म्हणलं ना पाणी पण संपून येत जायचं, कारण काय होतं माहिती का, थंडी जात आहे ना, आपण काय मुलं पण आणि आपण पण थंडीत पा पाणी खूप कमी पितो, त्याच्यामुळेच मग थंडीत जास्त केस विस गळायला लागते. पण पाणी पिलं पाहिजे थंडीत, माहिती.
फ्रेश कर त्याला, गरम करून प्यायचं. आता हा खेळायला सुरू झाला स्वाती, याला उचल पहिले, हा लगेच नाचायला सुरू करून.
हम्म. त्याच्या वेळेनं तर दळण आम्ही काढीत नाही, तो स्कूल मध्ये गेला का मग दळण काढतात आमच्या अक्का, आणि मग काय करतो आम्ही, कारण ते गेलं का नुसतं येळकोट येळकोट जय मल्हारच करतो, डायरेक्ट वरच उधळून टाकतो सगळं.
हा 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 वर उधळीतो सगळं. उठ बाळा उठ, उठ लवकर.
ए हिरो बस झालं, माझ्यामुळे यांना सुद्धा नाद लागलाय. रुद्र ध्रुव आर्यन तिन्ही पोरं कच्च खाते.
चांगलं आहे बाई, कच्च खातीत ग. ए दादू पडशील इकडं, चल चल लवकर.
ए आले आले कुठं ना करशील, चल. आवडती वस्तू असली तरच टिफिन संपायचा, नाही तर नाही संपायचा. शक्तिमान आज संपवलं म्हणून तर हातात दिली टिफिन बॅग.
संपवला आज, संपवला अक्का.
आल्या आल्या चला.
चला.
अय येडे, अंग किती वळत आहे मॅडमच.
ए नको ना, झोपू दे ना ग.
अगं बाई
अगं नको ग, तू डिस्टर्ब करू, तुला लई सवय त्या ध्रुवला आणि तुला अशी.
ते कशी बघती तर.
तिचा डोळा सुद्धा उघडणार, लय गद्दी ती, दिव रात्रभर जागत्यात. ए बाई हे काय चाललंय?
अगं बघ ना ती इकडे होती इकडे.
अगं किती आरडाओरडा असू, सकाळी यांनी यांना डायनिंग टेबलवर जेवण करायला बसायचं होतं. माझ्याकडे नको ना ग. सकाळी डायनिंग टेबलवर यांना जेवण करायला बसायचं होतं. हे आले, यांनी तिला झोपलेलं बघितलं, यांनी तिला दोनदा असं केलं, तीनदा असं केलं, ती नाहीच उठली,
ते म्हणले उठे वरमाई मला बसायचंय, उठ
नाहीच उठली ती. यांनी दुसरी चेअर घेतली, दुसरीकडे बसले, पण ती उठली नाही. म्हणजे असं झोपणं असतं काय कुठं? ए बाई
स्वीटी.
हे नको ना ग, तसं नको नको
अरे स्वीटी उठ ना, ए उठ ना.
नको, हे नको ना, हे नको ना, नको ना स्वाती. ध्रुव गप, ते पण त्रास करतो.
अगं ते किती रागीले बघ ना पण तू.
ए अगं नको ग, लई झोप येते ती, तसं नका करू तुम्ही प्लीज.
अगं तिने पाय सुद्धा बघ ना, त्यो जसा आहे तसा ठेवला.
अगं पण ती लई झोप येते गार, तुम्ही असं नका करू. ध्रुव गपणार आहे, नको तिला डिस्टर्ब करू नको. बघ ना तू, नको, झोप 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 बाबू. आ, तू पण माझं बाळ आहे, नको डिस्टर्ब करू, तुझ्या पाया पडतो मी.
तर बघ ती कशी वाकून बघ. झोप झोप
चल बाई, तू माझ्या बेडरूम मध्ये चल, इथं नाही तुला झोपून द्यायची दोघं जण. चल चल बाई बाबा, वर जाऊन झोप. इथं तिला कोणीच झोपून नाही देणार. इथं झोप नाही तर आपल्या चेअरवर झोप.
झोप बाई, लय कौतिक कवळं झालंय तिचं. हे पसरली ना करत तर बघ.
नको तिला आता, तू गप ना, नको ना करू.
चल ए ध्रुव, चल आता जेवण कर.
तर चला, ध्रुवचं गाणं ऐकलंच असेल तुम्ही. त्याच्यानंतर म्हणलं आज पेडिक्युअर करावा, भरपूर दिवस झाले आणि थंडी सुरू झाली की आपले हातपाय एकदम खराब होतात. तर थंडीतनं निदान महिन्यातनं दोनदा जरी आपण घरच्या घरी पार्लरमध्ये पैसे वाचवण्यासाठी हे पेडिक्युअर केलं तर नक्की छान पण होतं आणि हातापायाची सुंदरता पण वाढते. तर आता आम्ही केलेलं पण जवळजवळ दीड महिना झाला होता. शक्यतो हातापेक्षा पाय जास्त खराब होतात आणि मग ते टाचा काही बऱ्याच जणांच्या उरलेल्या असतात. तर कोमट पाण्यामध्ये इथं टाकलेलं आहे मी दोन चमचा सोडा, दोन चमचा लिंबू, थोडंसं शॅम्पू टाकलेला आहे घरात जो पण असेल तो. त्याच्यानंतर एक अख्खं लिंबू पिळून घेतलेला आहे. खूप छान रिझल्ट आहे या पेडी पेडिक्युअर मेनिक्युअरचा घरच्या घरी. आणि हे आत्ताच नाही, आम्ही जवळजवळ एक पाच ते सात वर्षापासून घरीच अशा पद्धतीने करतो, कारण बाहेर जायला वेळ मिळत नाही, बाकी दुसरं काही कारण नाही आहे. आपण बाहेर जाऊन करायचं म्हणलं की आज जाऊ उद्या जाऊ, घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीनी होत नाही, मग रोज टाळाटाळ होती आणि टाळाटाळ झाली की मग त्या गोष्टी वेळेवर होत नाही. या कारणामुळे मग घरच्या घरीच अशा बऱ्याच रेमेडीज आहेत की त्या आम्ही घरीच करत असतो. तर छान असं सगळं शॅम्पू त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि गरम पाण्यामध्ये आता पाय मी हे एक पंधरा मिनटं ठेवणार आहे. तर ते पंधरा ते वीस मिनटं का ठेवायचे, दहा मिनटं ठेवले तरी चालतील, कारण ते पाय आपले भिजतात, मग जी डेड स्किन वगैरे जी असते ना ती आपल्याला ह्या ब्रशनी घासून काढायला मदत होते. आता हा असा ब्रश आहे ना टाचा घासायचा मार्केटमध्ये मिळतो, तर यांनी सगळे असं घासलं ना व्यवस्थित, याला एक आतल्या स्टाईलला साईडला एक स्टोन असतो, म्हणजे एक रफ असा तर दगड असतो म्हणजे तो, तर त्यांनी व्यवस्थित अशा सगळ्या टाचा आपल्या निघतात आणि जी पायावरची घाण मळ किंवा डेड स्किन झालेली असते ती सगळी निघून जाण्यास मदत होते. तसं आपण डेली आंघोळीच्या टायमाला तर घासतोच, पण तसं निघत नाही, ती डेड स्किन वगैरे निघत नाही, ह्या ब्रशने एकदम प्रॉपर निघते. आणि पाय मीन्स ज्यांच्या टाचा वगैरे उलतात ना तर त्यांनी हे असं निदान महिन्यात नाही एकदा, थंडीच्या दिवसात तर दोनदा करायला सुद्धा हरकत नाहीये. तसं तर मग एरवी महिन्यात एकदा जरी केलं ना तर टाचा वगैरे उलत नाहीत. आणि खरं सांगू का, उडीसाला असताना माझ्या टाचा इतक्या उरल्या होत्या ना, पण मी होम रेमेडीजनीच ठीक केल्यात हे पेडिक्युअर वगैरे असं करून. आणि बऱ्याचशा आणखी जसं की मागं पण सांगितलं होतं टाचा न म्हणजे उरलेल्या टाचा कशा ठीक केल्या आम्ही. आता माझी टाच थोडी पण उरलेली नाही आहेत. आता त्याच्यानंतर स्क्रबिंग करण्यासाठी नाही तर घरातली तुम्ही कॉफी घेऊ शकता, पण हे मी बॉडी कॉफी बॉडीचं कॉफी स्क्रब आणून ठेवलेलं आहे. हे छान आहे रिझल्ट म्हणून हेच वापरतो आम्ही. तर मग नसेल तुमच्याकडं तर घरातली जी सिंपल चहाची कॉफी असते ना ती वापरली तरी चालेल, तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल आणि साखरेने केली स्क्रब तरी चालेल. आता नॅचरलच आपल्याला पेडिक्युअर करायचं म्हणलं ना तर घरातल्या वस्तूंनीच केलं, थोडेसे तांदूळ मिक्सरमधून म्हणजे बारीक करून केलं ना तरी पण छान होतं. तर आता छान असं मी स्क्रब केले पहा आणि परत पुन्हा पाय धुवून घेते. तर मस्त एक पाय पायांची मसाज तर होतेच, पण पायसुद्धा आपले चमकू लागतात. त्यानंतर आहे ना याच्यामध्ये थोडंसं रोज वॉटर घेतलेलं आहे मी आणि ग्लिसरीन घेतलेलं आहे. तर मागं जेव्हा ग्लिसरीनचं सांगितलं होतं चेहऱ्याला, काही ताईंनी विचारलं कोणत्या कंपनीचं, तर कुठलं घेतलं तरी चालेल तुम्ही. एक चमचा ग्लिसरीन आणि एक चमचा रोज वॉटर घेतले. आता यांनी छान अशी पायांची मसाज करून घेणार आहे मी. किती छान असे पाय पहा निघलेत सगळे. आणि मेन मीन्स थंडीमध्ये पाय खराब होतात ना, ते सगळे अशा पद्धतीने आपण म्हणजे घरीच पेडिक्युअर केलं ना, हातातच नाही पायाचं सुद्धा, म्हणजे पायाचंच नाही हाताचं सुद्धा केलं ना तर हे सेम आपण सगळं टाकून हाताचं सुद्धा करू शकतो. फक्त हाताला थोडासा नंतर मसाज द्यायचा चांगला. पेडिक्युअर मॅनिक्युअर झाल्याच्या नंतर घरामध्ये जे पण बॉडी लोशन असेल ना, जर ग्लिसरीन आणि हे नसेल वापरायचं तर त्यांनी सुद्धा छान अशी मसाज दिली ना हातापायाला तर एकदम सॉफ्ट होतात हातपाय आणि छान होतात. तर इथं पाहू शकता बरीचशी डेड स्किन झाली ती माझ्या टाचांना पायाला, तर सगळी निघून गेलेली आहे, एकदम सॉफ्ट मुलायम पाय झालेले आहेत. तर नक्कीच एकदा दोनदा ट्राय करून पहा, पायाची सुंदरता हाताची सुंदरता या मॅनिक्युअर पेडिक्युअरने नक्कीच वाटते. तर मैत्रिणींनो हे घरच्या घरी एकदम झिरो लो बजेट मॅनिक्युअर पेडिक्युअरची ट्रिक आहे, तुम्ही ट्राय करून पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.